Pankaja Munde स्वतःचा पक्ष बनवणार का? विधानसभेला सूर्या धस यांच्या विरोधात त्यांनी काम केलं आणि कुठेतरी भाजपाच्या विरोधात त्यांनी षडयंत्र रचल्याचं दिसून आलं होतं. वारंवार भाजपामध्ये आणि Pankaja Munde यांच्यामध्ये काही चांगलं दिसत नाही म्हणून देखील बातम्या येत होत्या, परंतु वारंवार भाजपावर त्या नाराज असल्याचं दिसून येत होतं. परंतु आता त्यांना मंत्रिमंडळात देखील स्थान मिळालेलं आहे. परंतु त्यांनी आज एक उद्गार केलं, ते म्हटल्या, माझ्या वडिलांवरती इतके लोक प्रेम करतात, त्यांच्या नावाचा जर पक्ष काढला तर आरामशीर एक पक्ष बनवू शकतो, असे त्यांनी थेट उद्गार केले. नेमकं त्या काय म्हणाल्या?
साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. इतकी मोठी ताकद मुंडे साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये आणि एवढी मोठी संख्या आहे. तेच आहे, आहे खरं, अगदी खरं आहे. मुंडे साहेबांवर प्रेम करणारे आणि पर्यायाने माझ्याबरोबर जोडले गेलेले, केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून मला जोडलं जाऊ शकले नसते लोक. लोक गुणाचा वारसा स्वीकारतात, लोक मुंडे साहेबांच्या गुणांवर प्रेम करतात आणि म्हणून जसं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्याचा पक्ष उभाच आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या जन्मापासून काम केलं आणि तो उभा केला.
माझ्या वडिलांवरती खूप लोक प्रेम करतात आणि याच प्रेम करत्या लोकांनी जर पाठबळ दिलं तर स्वतःचा एक पक्ष बनवू शकतो. भाजपावर माझ्या वडिलांची निष्ठा होती असं Pankaja Munde यांनी या व्हिडिओत म्हटल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर Pankaja Munde ह्या गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत. वारंवार आपल्या वडिलांचं ते नाव समोर आणत असतात, परंतु आता देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी टोला लगावला आहे का? कारण देवेंद्र फडणवीस आणि Pankaja Munde यांच्यामध्ये जास्त काही काळ जमत नव्हतं, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये Pankaja Munde या खरोखरच एक नवीन पक्ष काढणार की त्या भाजपमध्येच राहणार? म्हणजे तुमच्यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.